नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. ग्रामरोजगार सहाय्यकांचा 3 ऑक्टोबर 2024 चा GR लागू करण्यात यावा, रोजगार सहाय्यकांचे मानधन थेट खात्यात देण्यात यावे, रोजगार सहाय्यक यांना 50 लाख रुपयांचा विमा कवच देण्यात यावे, या मागणीकरिता ग्रामरोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने संघटनेचे महासचिव राजेंद्र जिचकार यांच्या नेतृत्वात संविधान चौकात आज भर पावसात जोरदार शासन प्रशासनाविरुद्ध नारे निर्देशने करीत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आयुक्त महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यांच्या नावाने निवेदन देण्यात आले. या आंदोलनात दयानंद कांबळे, बाळासाहेब तायडे, वासुदेव गोतमारे, रामगोपाल ढोबळे, तुळशीराम बोकडे, कैलास राठोड, टिकाराम कदम, नरेंद्र अरबट यांच्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आवाज दो. ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचा, ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचा.
सर्व ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष आणि संपूर्ण माझा सर्वसामान्य ग्राम रोजगार सहाय्यक या ठिकाणी आपण आलात आणि या मोर्चामध्ये प्रत्येकाने
आवाज दो. ग्राम रोजगार सेवक संघटनेचा, ग्राम रोजगार सेवक संघटनेचा आवाज दो.
ग्रामरोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मागील अनेक दिवसापासून शासनाला आम्ही आमच्या हक्काच्या मानधनासंदर्भात मागण्या केलेल्या होत्या. विमा संरक्षण असो, आमचा ग्रामसभेचा विषय असो किंवा फिक्स मानधन असो, त्या अनुषंगाने 3 ऑक्टोबर 2024ला GR निघालेला आहे आमच्या मानधन वितरणासंदर्भात व TADAच्या संदर्भात. तो आजपर्यंत शासनाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून आज आम्ही इथे संपूर्ण 34 जिल्ह्याच्या वतीने धरणे आंदोलन आणि मोर्चा केलेला आहे.
मानधन वाढीचा प्रश्न होता का?
मानधन लागू करण्याचा प्रश्न होता. 8,000 रुपये दरमहा आणि 2,000 रुपये TADA असे शासनाने 3 ऑक्टोबरच्या शासन निर्णयामध्ये मान्यता दिलेली आहे.
रोजगार सेवक कुठल्या
रोजगार सेवक हे मनरेगाच्या अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची जे कामं असतात, जे शासनाच्या 264 योजनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या अंतर्गत ग्रामपंचायत पातळीवर ते कामं राबवतात व लाभार्थ्यांना सार्वजनिक, वैयक्तिक व जे वृक्ष संवर्धन आणि जलसंवर्धनाचे कामं हे त्यांच्या माध्यमातून केले जातात, त्यांना ग्रामरोजगार सहाय्यक असे म्हणतात.
आंदोलनामध्ये किती
आजच्या आंदोलनामध्ये तुम्ही पाहताय कमीत कमी 7 ते 8 हजार ग्रामरोजगार सेवक या ठिकाणी सहभागी झालेत आणि आम्ही फक्त यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचं शिष्टमंडळ बोलावलं होतं, पण सर्वांच्या जे ज्या ज्या तालुक्याचे जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत ते सर्व शिष्टमंडळ घेऊन 34 जिल्ह्याचे ग्रामरोजगार सहाय्यक आपले या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तुमच्या मागण्या?
आम्ही 1 सप्टेंबरपासून संपूर्ण राज्यामध्ये काम बंद आंदोलन केलेलं आहे. आता आम्ही डेलिगेशन दिलं, त्यांनी आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हे आंदोलन अजून आम्ही आंदोलन तीव्र करू आणि आम्ही काम बंद आंदोलन हे अविरत ठेवू.